इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळला आणि त्यामुळे 20 ते 25 जण वाहून गेलेत. 5 ते 6 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. तर घटनास्थळी आत्ताच्या घडीला 18 ते 20 अँब्युलन्स सुद्धा पोहोचलेले आहेत अशी सुद्धा माहिती समोर येते. एनडीआरएफची टीम पोहोचलेली आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. 10 ते 12 किलोमीटरवर एनडीआरएफची टीम तैनात होती आणि त्यामुळे ती वेळेत पोहोचू शकलेली आहे. मात्र आतापर्यंत नेमका किती जणांचा मृत्यू झालेला आहे, नेमका वाहून गेलेल्यांचा आकडा किती, या संदर्भातले अधिकृत तपशील हे समोर येऊ शकलेले नाहीत. अँब्युलन्स ज्यावेळी घटनास्थळी दाखल झाल्या त्यावेळचे दृश्य सुद्धा आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. बालाजी, खरं तर क्षणाक्षणाला नवनवे अपडेट समोर येत आहेत. 20 ते 25 जण वाहून गेलेत, 5 ते 6 जणांचा मृत्यू झाल्याची भीती, आता अँब्युलन्स सुद्धा पोहोचलेले आहेत. आत्ताचे ताजे तपशील नेमके त्या घटनास्थळावरचे काय आहेत?
विक्रांत, नक्कीच 6 लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. मात्र आता अँब्युलन्स पोहोचलेली आहे, NDRF ची टीम पोहोचलेली आहे. मात्र आपल्याला सांगितलं पाहिजे की ही जी संख्या आहे वाहून गेल्याची ती वाढण्याची शक्यता आहे. स्थानिक नागरिकांच्या माहितीवरून असं कळतंय की यापेक्षा जास्त लोक त्या ठिकाणी पर्यटनासाठी आलेले होते, कारण आता पावसाचं वातावरण आहे आणि मोठी गर्दी जी आहे ती झालेली होती. गेल्या 2-4 दिवसापासून या सगळ्या बातम्या सातत्याने कुंडमळ्यावरती पर्यटकांची गर्दी होती या येत होत्या, या सगळ्याची दक्षता घेणं गरजेचं होतं. मात्र आता जी परिस्थिती आहे ती आता धोक्याबाहेर झालेली नाही आणि आता मदत करणं हे महत्वाचं आहे. त्यानुसार सगळ्या यंत्रणा ज्या आहेत त्या आता अलर्ट करण्यात आलेल्या आहेत. विक्रांत,
नाही, खरं तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे यंत्रणा अलर्ट झालेल्या आहेत, यंत्रणा पोहोचलेल्या आहेत, एनडीआरएफची एक टीम पोहोचलेली आहे, अँब्युलन्स सुद्धा पोहोचलेल्या आहेत. मात्र या दृश्यांमध्ये पाहू शकतो पर्यटकांची संख्या ही मोठी आहे, पर्यटकांचा आकडा मोठा आहे. तुम्ही सांगितलं प्रशासनाने या भागामध्ये जाण्यापासून मज्जाव केलेला होता, मात्र प्रश्न असाही उपस्थित होतो, जर तिथं जाणं धोकादायक आहे तर पर्यटकांनी पोहोचू नये इतकं आवाहन करून प्रशासन थांबलं होतं की आणखी काही उपाययोजना करण्यात आल्या होत्या?
हाच खरा प्रश्न आहे, कारण तिथल्या विभागीय अधिकाऱ्यांना, मंडळ अधिकाऱ्यांना, स्वतः जिल्हा अधिकाऱ्यांनी हे आदेश काढलेले आहेत आणि हे आदेश 31 ऑगस्ट पर्यंत आहेत. म्हणजे पूर्ण पावसाळ्यामध्ये या भागातली सगळी परिस्थिती पाहता सगळा अभ्यास करून हे आदेश काढलेले होते. तरी देखील स्थानिक प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं का? एवढ्या मोठ्या प्रमाणात कुंडमळ्याजवळ पर्यटक आले त्यावेळेस तिथं कुठले सुरक्षा रक्षक होते का? तिथं कुठं नियंत्रण ठेवणारे अधिकारी कर्मचारी होते का? या सगळ्याची काळजी घेण्यासाठी काही योजना तिथल्या स्थानिक प्रशासनाने राबवल्या होत्या का? हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. आणि कदाचित हे सगळं नसल्यामुळे इतकी मोठी दुर्घटना घडली. दुर्घटना घडल्यानंतर अचानक एवढे 20-25 लोक वाहून जातात, 5-6 लोकांचा मृत्यू होतो. या सगळ्याला कारणीभूत जे आहे ते प्रशासन आहे असं आपल्याला प्राथमिक दृष्ट्या म्हणावं लागेल, कारण या ठिकाणी एवढा जमाव जमला असताना, एवढे पर्यटक येत असताना या ठिकाणची सगळी व्यवस्था जी आहे ती तिथल्या प्रशासनानं पाहणं गरजेचं आहे आणि ती पाहिली नसल्याचं आपल्याला आता पाहायला मिळतंय. विक्रांत,
बालाजी, प्रश्न हाच आहे की प्रशासनानं केवळ आवाहन केलं, मात्र या दृश्यांमध्ये जे पाहायला मिळतंय त्यानुसार कमीत कमी 100-200 माणसं या पुलाच्या आजूबाजूला पाहायला मिळत आहेत. 100-200 पर्यटक जर तुम्ही आवाहन केल्यानंतर त्या पर्यटन स्थळावर पोहोचत असतील तर मुळात पोहोचू नयेत यासाठी काही उपाययोजना करण्यात आली नव्हती, पर्यटकांना अडवण्यासाठी काहीच करण्यात आलं नव्हतं, हा प्रश्न महत्त्वाचा आहे.
नक्कीच 100-200 पर्यटक ज्यावेळेस तिथं होते त्यावेळेस इथल्या सगळ्या प्रशासनाने दुर्लक्ष केलं, स्थानिक पोलिसांनी दुर्लक्ष केलं, तिथल्या यंत्रणेने दुर्लक्ष केलं. कारण ज्यावेळेस हे सगळे पर्यटक येतात त्यावेळेस स्थानिकांचा व्यवसायही त्याच्यावर अवलंबून असतो, त्यामुळे या सगळ्याकडे दुर्लक्ष केलं जातं. जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेल्या आदेशांना केराची टोपली दाखवली जाते, कारण मुळशी असेल, मावळ असेल, या दोन्ही भागामध्ये पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात जास्त आहे आणि इथं मोठ्या प्रमाणात दुर्घटना दरवर्षी घडतात. त्या सगळ्याचा अभ्यास करून जिल्हाधिकाऱ्यांनी हे आदेश काढलेले होते. लोणावळा, मुळशी आणि मावळ या भागातल्या पर्यटकांना सुद्धा आवाहन करण्यात आलेलं होतं की जास्त पाऊस झाला तर तुम्ही त्या भागात जाऊ नये. मात्र हा जो पूल आहे तो सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आहे का पाटबंधारे विभागाकडे आहे हे आता मोठे मंत्री जे बोलतायत त्यावरून आपल्याला आता या नेमकं या पुलाची जबाबदारी कोण घेणार हे पाहणं सुद्धा महत्वाचं आहे. कारण 20 ते 25 लोकांचं वाहून जाणं असेल, 5-6 लोकांचा मृत्यू असेल, यात अजून आकडेवारी वाढू शकते, वाहून जाणाऱ्याची वाढू शकते. या सगळ्या घटनेला कारणीभूत जे सरकार आहे, प्रशासन आहे, त्याला जाब विचारणं गरजेचं आहे आणि पुन्हा अशी दुर्घटना होणे यासाठी आता नंतर उपाययोजना होतील, मात्र आज मदत करणं हे फार मोठं गरजेचं आपल्याला असल्याचं पाहायला मिळते.
खरंय बालाजी, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे नेमकं कोण दोषी आहे ते अगदी काही वेळामध्ये, काही दिवसांमध्ये वगैरे स्पष्ट होईल. मात्र आत्ताच्या घडीला मदत करणं गरजेचं आहे आणि तेच मदत कार्य सुरू असल्याचं सुद्धा या दृश्यांमध्ये सुद्धा पाहता येते.